नमस्कार, आता आपण आहोत वारजे गणपती माता भागात. गणपती मात्यातील धावडे वडेवाले समोर डिवायडरला धडकून आज सकाळी टेम्पो ट्रॅव्हलरचा अपघात झाला. या भागात नेहमीच अपघात होत असतात. अपघाताचे प्रत्यक्षदर्शी सुनील धावडे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा हा अपघात झाला होता, सकाळी किती वाजता घटना घडली, काय कोण जखमी झालं का काही?
सकाळी सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान हा अपघात झाला. अपघातामध्ये टेम्पो ट्रॅव्हलर जी आहे ती जोरात येऊन त्या डिवायडरला धडकली. डिवायडरला कुठलाही रिफ्लेक्टर नाही. तो आज आयरेगावची कमान ते गणपती मातेचा हा डिवायडर जिथे चालू होतो, हा धावडे वडेवाल्यांच्या समोर, तिथपर्यंत एकही डिवायडरमध्ये नाही आहे. त्यामुळे वरून गाड्या जोरात येतात. एखादी स्पीड ब्रेकर नाही आहे मध्ये, त्यामुळे क- गाड्यांना कंट्रोल नाही. लोकांनी जर वरून आल्यानंतर अचानक तो डिवायडर समोर दिसल्यानंतर जाऊन लोक जाऊन त्या डिवायडरला धडकतात. आणि ह्याच्या आधी पण हा अपघात अनेक वेळा झालेले आहेत. लक्ष्मीपूजनच्या दिवशी एक टेम्पो पलटी झाला होता. एक मुलगा आणि एक वडील आणि मुलगी होती, त्याला लंपट लागलं होतं. आणि या ठिकाणी पहिला सिग्नल होता की जो रेड कलरचा सिग्नल ब्लिंक व्हायचा, त्यामुळे लोकांना कळायचं की बाबा इथून डिवायडर चालू होतोय. पण आता तसं नाही आहे. तो अनेक वेळा धडकून तो डिवायडर तुटला, रिफ्लेक्टर तुटला, सिग्नल पण तुटला. पण त्यानंतर त्यांना त्याकडे कोणी लक्ष देत नाही. अनेक वेळा ॲक्सिडेंट होतो.
म्हणजे अं, अं, यापूर्वी सिग्नलचा खांब होता, मात्र तुटला. मग आता काय तुमची मागणी आहे? एकूणच हे अपघात कमी करण्यासाठी प्रशासनाने काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
एक तर पुढे स्पीड ब्रेकर लावला पाहिजे. वरून जो गणपती मातेचा बस स्टॉप सुटल्यानंतर अं, मध्ये कोणताही अडथळा नाही आहे वाहनांना, तो एक स्पीड ब्रेकर लावला पाहिजे. त्यानंतर हा जो डिवायडर जिथे चालू होतो त्या ठिकाणी एक ब्लिंक होणारा सिलेंड सिग्नल पाहिजे की जेणेकरून लोकांचा स्पीड कंट्रोल होईल आणि लोकांना एक इंडिकेशन मिळेल की बाबा पुढे डिवायडर चालू होतो.
एकूणच अ, गणपती माता भागात अ, र- गतिरोधकाची गरज आहे आणि गतिरोधक असेल तर गती कमी झाल्यास पु- संभाव्य अपघात टळू शकतात. त्याचबरोबर या भागात अगोदर सिग्नलचा पोल होता आणि ज्याला ब्लिंकर होता आणि त्यामुळे पुढचा धोका समजत होता, तो पोल देखील अपघातांमध्ये तुटला आणि त्या त्या तो नंतर बसवण्यात आला नाही, रिफ्लेक्टर बसवण्यात आले. मात्र वारंवार हा एकदम उताराला ब्लाइंड स्पॉटला दुभाजक चालू होतोय, त्याच्यामुळे या ठिकाणी अपघाताची वारंवारिता खूप मोठ्या प्रमाणात आहे. आतापर्यंत जीवितहानी जरी झालेली नसली तरी जखमी होण्याचं प्रमाण खूप मोठं आहे आणि याच्यावर ठोस उपाययोजना करणं तितकंच गरजेचं आहे. याकडे प्रशासन कशा पद्धतीने ऍक्शन घेतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.